श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर हा महिना कसा राहणार आहे. जानेवारी ते डिसेंबर हे इंग्रजी महिने, यातला सगळ्यात शेवटचा हा डिसेंबर, वर्षाचा अखेरचा महिना तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये कोणतं परिवर्तन घडवत आहे हेच तर आपण आता समजून घेत आहोत. शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशी कुंडलीनुसार आपण आत्ताची माहिती घेत आहोत. तर माहिती सुरू करण्यापूर्वी तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुम्हाला काही माहिती हवी असेल, तुम्हाला तुमचा विवाह योग, व्यवसाय योग, नोकरीचे योग किंवा वाहन वास्तूचे योग पाहायचे असतील, त्यातली माहिती समजून घ्यायची असेल, मार्गदर्शन हवं असेल, नक्कीच तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. तिला सुरू करण्यापूर्वी ग्रहांचं परिवर्तन या महिन्यामध्ये मोठ्या स्वरूपात आहे, ते कसं तेही समजून घेणं तितकंच गरजेचं आहे, कारण त्या माध्यमातून तुमच्या कुंडलीमध्ये विशिष्ट बदल होतील ते तुम्हाला समजून घेता येऊ शकतील. लग्नस्थानामधनं शुक्रदेवांचं गोचर हे 2 डिसेंबरपासून होण्यास सुरुवात होईल, म्हणजेच मकरेतनं शुक्रदेव गोचर करण्यास सुरुवात करतील. याचबरोबर धनुराशीमधनं रविदेवांचं गोचर 15 डिसेंबरपासून होईल. 13 डिसेंबरपासून हर्षल देवांचं गोचर हे मेषेतनं होईल, ते सुद्धा विशेष फलदायी ठरेल. आणि याचबरोबर शुक्रदेवांचं गोचर 28 डिसेंबर नंतर तुमच्या राशी कुंडलीतील कुंभ राशीतनं होईल, धनस्थानातनं कुंभ राशीतनं होईल. हे झालं परिवर्तन. लग्नस्थानावरून आपण काय पाहतो? आत्मविश्वास, महत्वाकांक्षा, तुमच्या इच्छा आकांक्षा या सगळ्या गोष्टी आपण लग्नस्थानावरनं पाहतो. लग्नस्थान हे तुमचं व्यक्तिमत्व दर्शवत असतं. लग्नस्थान म्हणजे तुम्ही स्वतः. तर आता या महिन्यामध्ये तुमच्यामध्ये काय बदल होणार आहे? लग्नस्थानामध्ये शनी महाराजांची रास आहे. सध्या तुम्ही साडेसातीतनं जात आहात. ती साडेसाती तुम्हाला 29 मार्च 2025 पर्यंत आहे. मग साडेसातीचा हा शेवटचा कालावधी सुरू आहे. सध्या तुमची मनस्थिती कशी आहे की कुठलीही काम करताना, कुठली गोष्ट करताना विलंब होतोय, त्यामुळे होणारी चिडचिड घडली नाही, मनासारखी एखादी गोष्ट घडली नाही तर तुम्ही चिडचिड करून ती व्यक्त होता. तर या परिस्थितीमध्ये आता बदल होणार आहे. याचं कारण म्हणजे 2 डिसेंबरपासून शुक्रदेवांची उपस्थिती तुमच्या लग्नस्थानात होणार आहे. शुक्रदेव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील, तुम्हाला प्रेरित करतील, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास वाढवतील, तुमच्या सौंदर्यामध्ये वाढ करतील, तुम्हाला स्वतःला छान राहावं किंवा उत्तम दिसावं असे काहीसे विचार येतील आणि त्या माध्यमातून तुम्ही स्वतःमध्ये परिवर्तन कराल. म्हणजे हे शुभ संकेत आहेत आणि या माध्यमातून तुम्हाला स्वतःला एक आनंद प्राप्त करून देणं, उत्साह निर्माण करून देणं, आत्मविश्वास प्राप्त करून देणं असे शुभ संकेत आहेत. राशीपत्रिकेतील द्वितीय स्थानाकडे जाऊयात. दुसरं घर हे आपल्याला कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी दर्शवतं.
धनस्थानाचे अधिपती धनात्मच गोचर करत आहेत. शनी महाराज काही महिन्यांपूर्वीपासनं वक्री अवस्थेत गोचर करत होते, परंतु या महिन्यात शनी महाराजांचं गोचर हे मार्गी अवस्थेत आहे. त्यामुळे शनी महाराज तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक असू दे, पॉलिसी असू दे, LIC असू दे, याच्यामध्ये गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करतील, इच्छाशक्ती जागृत करतील. त्या संदर्भातील पैसा तुम्हाला प्राप्तही होईल आणि तुम्ही गुंतवणुकी करू शकाल. राशीपत्रिकेतील द्वितीय स्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, ते सुद्धा तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. एकमेकांची साथ सोबत मिळेल, पुन्हा तुम्ही एकत्र याल आणि तुमच्या कुटुंबामध्ये एखादा महत्त्वपूर्ण निर्णय घेताना त्यावरती शिक्कामोर्तब करू शकाल. राशीपत्रिकेतील तिसऱ्या स्थानाकडे जाऊयात. तिसरं घर हे तुम्हाला पराक्रम, परिश्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं. तिसऱ्या स्थानामध्ये असणारे राहुदेव आणि या ठिकाणी आहे मीन रास, गुरुदेवांची रास. गुरुदेवांचं गोचर हे वृषभेतनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला काम करायचंय, उत्साह निर्माण होतोय, पण काही अंशी छोट्या छोट्या अडचणी येतात. याचं कारण म्हणजे राहुदेवांची उपस्थिती. राहुदेव तुम्हाला काही अंशी संभ्रम निर्माण करून देतात, काम उद्यावर टाळत राहताय, त्यामुळे तुम्हाला बऱ्या प्रमाणामध्ये जे काम आजच्या आज होणार होतं आणि त्यातनं लाभ प्राप्त होणार होता त्या गोष्टीपासून तुम्ही वंचित राहता. तर यासाठी विशिष्ट उपासना आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या शेवटी, ती तुम्ही नक्की करून पहा. परिश्रमाचं आणि कीर्ती प्रसिद्धीचं आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना राहुदेवांच्या कृपेने सकारात्मक एक फळ देऊन जाईल, ते म्हणजे तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. राहुदेव तृतीयात येतात तेव्हा प्रसिद्धी निर्माण करून देतात, प्रसिद्धीकारक काम तुमच्याकडनं करून घेतात, त्यामुळे त्यासाठीचे योग उत्तम आहेत. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्य पाहतो, ते सुद्धा तुम्हाला उत्तमरित्या मिळणार आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वाहन, वास्तू आणि मातृसौख्य. या महिन्यामध्ये मातृसौख्य मध्यम स्वरूपात आहे. किरकोळ प्रमाणात तुम्हाला तुमच्या आईच्या तब्येतीची काळजी वाटू शकते, चिंता वाटू शकते, त्या माध्यमातून तुमचं मन व्यथित होऊ शकतं, चिडचिड होऊ शकते, असे काहीसे प्रसंग येऊ शकतात. वास्तूचं सौख्यही पाहतो, त्यामुळे त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला थोड्या अंशी अडचणी येऊ शकतात वास्तू खरेदी करताना. तर या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये वास्तू खरेदी करावी, वाहन खरेदी करावं, नक्कीच तुम्हाला उत्तमरित्या वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त होईल. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांची उपस्थिती लग्नात आहे. तुम्ही उत्साही राहणार आहात, तुम्ही तुमच्या लव्ह पार्टनरला जास्तीत जास्त वेळ देणार आहात, त्यांच्यासोबत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देणार आहात आणि त्या माध्यमातून आनंदित होणार आहात. हा संपूर्ण महिना प्रेम प्रणयासाठी उत्तम आहे. राशीपत्रिकेतील पाचव्या घरावर आपण शिक्षण पण पाहतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी वृषभ रास, शुक्र देवतेची रास आणि शुक्राचं गोचर लग्नात होत आहे. म्हणजेच भावभावेश नियमाप्रमाणे शुक्रदेव आपल्या स्थानापासून नवव्या स्थानात गोचर करणं म्हणजे शुभयोग आणि त्याचबरोबर पंचमातनं गुरुदेवांचं गोचर आणि या दोघांचा होणारा नवपंचम योग हा तुम्हाला रिलेशन चांगलं ठेवण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर अभ्यासातील प्रगती वाढवतो, अभ्यासामधील एकाग्रता वाढवतो, शिक्षण घेण्याची इच्छा जागृत होते. नवीन एखाद्या ठिकाणी शिक्षण घ्यायचे, फॉर्म फिलअप करायचे, ऍडमिशन घ्यायचे, या सगळी कामं तुमची सुलभतेने होणार आहेत या महिन्यामध्ये.
ज्यांचं इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. ज्यांचं लॉ किंवा मेडिकल क्षेत्रात शिक्षण आहे, मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. पंचमस्थानावर आपण संतती सौख्य पाहतो, ते सुद्धा तुम्हाला भरभरून मिळेल. तुमच्या संततीच्या सानिध्यात राहून, त्यांच्या सोबत राहून तुम्हाला एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे योग आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही विचारांची देवाणघेवाण करायची आहे. त्यांच्या करिअरविषयी, विवाहाविषयी तुम्हाला चिंता वाटते, त्याबाबत त्यांच्याशी चर्चा करायची, तुम्ही ह्या महिन्यात करा, तुम्हाला ते समजून घेतील आणि योग्य काहीतरी मार्ग त्यातनं निघू शकेल. षष्ठ स्थान हे रोगाचं आहे. सहाव्या घरामध्ये मिथुन रास आहे. बुधदेव हे रविदेवांच्या युतीतनं वृश्चिक राशीतनं गोचर करतात. या महिन्यामध्ये सर्दी, पडसे, कफ, वाताचे विकार तुम्हाला जाणवू शकतात. तब्येत स्थूलावू शकते, तब्येतीमध्ये थोडीशी स्थूलता येऊ शकते, त्यामुळे थोडीशा स्थूलतेमुळे तुमच्या कामाची गती कमी होऊ शकते. तर नक्कीच लक्ष द्या. मेडिटेशन आणि व्यायाम ह्या दोन गोष्टी केल्या तर नक्कीच तुमचं आरोग्य आणि स्वास्थ्य उत्तम राहू शकेल. राशीपत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरामध्ये कर्क रास आहे. या ठिकाणी मंगळदेव आहे, त्यामुळे थोडासा स्वभाव ॲग्रेसिव्ह होऊ शकतो तुमच्या जोडीदाराचा आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडंसं टेन्शन येऊ शकतं किंवा चिडचिड होऊ शकते. तर यासाठी विशिष्ट उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी पाहू, ते तुम्ही नक्की करा. भागीदारीचे व्यवसाय आपण सप्तमावरनं पाहतो. भागीदारीमध्ये थोड्याशा अडचणी येऊ शकतात, भागीदारी व्यवसायामध्ये थोड्याशा अडचणी येऊ शकतात, किरकोळ प्रमाणामध्ये त्यांच्यासोबत मतवैचारिकता होऊ शकते. तर उपाय सांगितले जातील, ते तुम्ही नक्की करा, म्हणजे तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचं सुख प्राप्त होईल. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय होणं हे भाग्यस्थानावरनं पाहिलं जातं. नवीन नोकरीची संधी भाग्यस्थानावरनं पाहिली जाते. ठिकाणी असणारी कन्या रास आणि कन्या राशीचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर लाभातनं रवियुक्त होतंय, त्यामुळे तुम्हाला भाग्योदय होईल, तुम्हाला नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल. त्याचबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा उत्तम यश प्राप्त होण्याचे योग आहेत. नवीन व्यवसाय सुरू करताय, नक्की करा, या महिन्यामध्ये योग शुभ आहेत. रविदेव हे गोचर करतील 15 डिसेंबरपर्यंत, त्यामुळे नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्या व्यक्तींनी 15 डिसेंबरपर्यंत सुरू करावा, त्यात विशेष लाभ प्राप्त होतील. राशीपत्रिकेतील दशमस्थानावर आपण व्यवसाय कुठले करावेत हे पाहतो. ज्यांचा जागा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे तो वर्ग सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा कागद, कापड, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. केमिकल क्षेत्रातलं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या संदर्भातील व्यवसाय नुकताच सुरू करायचा आहे, नक्कीच या महिन्याच्या 15 तारखेनंतर करा, उत्तम यश मिळेल. राशीपत्रिकेतील लाभस्थानाकडे वळूयात. लाभस्थानामध्ये वृश्चिक रास आहे. मंगळदेवतेचं गोचर केंद्रातनं होत आहे. शत्रू राशीत केंद्रातनं निचेतनं मंगळदेवांचं गोचर आहे, त्यामुळे या महिन्यात पैसा खूप येईल, परंतु तो स्थिर नाही होणार आहे, थोड्याफार प्रमाणात खर्च होणार आहे किंवा तुम्ही काही कर्ज घेतलेलं आहे, काही ठिकाणी गुंतवणूक केली आहे, त्यासाठी तो पैसा जाऊ शकतो.
पण पैसा येण्याचे योग उत्तम आहेत. राशीपत्रिकेतील व्ययस्थानाकडे जाऊयात. खर्चावरचं नियंत्रण कसं करायचं ते समजून घेऊयात. व्ययस्थानामध्ये आहे धनुरास. गुरूंचं गोचर शुक्राच्या राशीत नव्हतंय, त्यामुळे तुमच्या जोडीदारासाठी, लव्ह पार्टनरसाठी तुम्हाला जास्त खर्च करण्याचे योग या महिन्यात आहेत. त्यावरती आळा कसा घेणार आहात तर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण आणि उपासना करा, म्हणजे तुम्हाला त्या खर्चावरती आळा बसेल. याचबरोबर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवणार आहात. या महिन्यात तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये वाढ करणार आहात, मशीन खरेदी करणार आहात किंवा इतर काही गोष्टींची खरेदी किंवा इन्व्हेस्टमेंट तुम्ही करणार आहात, त्यासाठी तुमचा पैसा खर्च होणार आहे. तर तो सकारात्मक खर्च असेल तर त्या खर्चासाठी तुम्हाला नक्कीच प्रेरित केलं जाईल. तुमचे दशमेश प्रेरित करतील तुम्हाला आणि तुम्ही ते खर्च करू शकाल. पण त्या खर्चावरती लिमिटेशन असलं पाहिजे. तर ते आणण्यासाठी तुम्हाला थोडीशी उपासनेची जोड द्यायची आहे. दत्त महाराजांची सेवा करा, त्याचबरोबर कुलदेवतेचं नामस्मरण करा, म्हणजे त्या खर्चावरती आळा बसेल. तुमच्या जोडीदाराचं सौख्य प्राप्त करून घेण्यासाठी गणपती स्तोत्र रोज वाचन करा. अशा पद्धतीने उपासनेत राहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला वास्तू वाहनाचं सौख्य, संततीचं सौख्य आणि त्याचबरोबर तुमच्या करिअरमध्ये चांगली कलाटणी झालेली मिळालेली बघायला मिळेल. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा महिना संमिश्र आहे. थोडीशी प्रयत्नांची जोड द्यावी लागेल. काही अंशी तुम्हाला न पसंत होणारी स्थळं दारापर्यंत येणं, पत्रिका न जमणं अशा काही गोष्टीतनं जावं लागणार आहे. अर्थात तुमचा विवाहयोग कसा आहे हे पाहणं तितकंच गरजेचं आहे, ज्या माध्यमातून समजू शकेल की दिशा, अंतर, स्थळ कुठलं मिळेल, मुलगा कुठल्या क्षेत्रातला मिळेल किंवा मुलगी कुठल्या क्षेत्रात काम करणारी मिळेल. या सगळ्या गोष्टी आपण तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार सांगू शकतो. परंतु राशीपत्रिकेनुसार विवाहाचं कार्य सिद्धीच जाईल का एवढंच पाहता येतं. तर त्या अनुषंगाने विचार केला तर ही संपूर्ण स्थिती या महिन्यातली मध्यम स्वरूपातली आहे. थोडीशी प्रयत्नांची जोड आणि उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे. तर आज आपण संपूर्ण डिसेंबर हा महिना मकर राशीच्या जातकांना कसं राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपल्या सेवेमध्ये जसे स्वामी कृपा ज्योतिष चॅनल आहे तसेच स्वामी कृपा वास्तू चॅनल सुरू करत आहोत. यामध्ये वास्तुतज्ञ म्हणून मी तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहे. ज्या छोट्या मोठ्या गोष्टींचं परिवर्तन, तुमच्या वास्तूमधील रचनेचं परिवर्तन करून तुम्हाला तुमच्या वास्तूचं सुख भरभरून प्राप्त होऊ शकतं. त्याबरोबरच विना तोडफोड उपाय असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठलीही गोष्ट, कुठलीही भिंत न तोडता तुम्हाला त्या गोष्टीची उपाययोजना सुद्धा त्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. तर जसे तुम्ही आपल्या या स्वामी कृपा चॅनलला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद दिलेला आहे, तसेच तुम्ही त्याही चॅनलला प्रेम आणि प्रतिसाद द्या. त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, असे मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करते. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.